नमस्कार. Parth Maratha Vadhuvar Suchak केंद्राचे संचालक मी रावसाहेब सोनवणे. आज गणपती विसर्जन. गणपती विसर्जना निमित्त आपणा सर्वांसाठी सर्व सुविधा मोफत ठेवण्यात आलेली आहे. ww.parthmaratha.com नावानं आपली जी वेबसाईट आहे, त्या वेबसाईटवर जाऊन आपली नाव नोंदणी अगदी मोफत करून घ्यावी. तसेच 9403414087 हा माझा व्हॉट्सअप नंबर आहे. या नंबरवर आपल्या मुलाचा, मुलीचा फोटो, बायोडाटा पाठवून नाव नोंदणी मोफत करून घ्यावी. आमचे ऑफिस शांग्रीला कॉम्प्लेक्स, समर्थनगर, कार्तिकी हॉटेल शेजारी आहे. ऑफिसमध्ये येऊन प्रत्यक्ष भेट देऊन नाव नोंदणी मोफत करून घ्यावी. आणि अशा पद्धतीनं आपले यूट्यूब चॅनल आहे पार्थ मराठा वधूवर सूचक केंद्र. या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करून मोफत सुविधेचा लाभ घ्यावा. तसेच आमचे स्टेटस दररोज बघत राहा. अशी सर्व सुविधा तुमच्या सर्वांसाठी आज मोफत अशी ठेवलेली आहे. मग या मोफत सुविधेचा जर लाभ घ्यायचा असेल तर निश्चित आपल्या वेबसाईटवर जा, ww.parthmaratha.com या वेबसाईटवर जा आणि अनुरूप जोडीदार निश्चित मिळेल. त्यासाठी वेबसाईटवर जाऊन आपली सविस्तर माहिती भरून द्या. जे जे मुलं मुली आज माहिती भरतील त्यांना त्यांच्या योग्यतेप्रमाणे स्थळ देण्याचं काम आम्ही निश्चित करू. आणि गणपतीरायाचंच आज आशीर्वाद घेऊन आपण कामाला सुरुवात करू. आज गणपतीरायाचं विसर्जन आहे, पण आपल्याला आशीर्वाद ते देऊन जातील. आपल्या कामाला ची गती निश्चित वाढेल आणि आपल्या हातून चांगले कार्य होईल. त्यासाठी गणपतीरायाचं आज दर्शन घेऊन, आज विसर्जन करून आज आपण ही सगळी मोफत सुविधा ठेवलेली आहे. तर अशा सुविधेचा लाभ घ्यायचा असेल तर लवकरात लवकर संध्याकाळी 12 वाजेच्या आत जे कोणी रजिस्ट्रेशन ऑनलाईन करतील, 9403414087 या नंबरवर फोटो बायोडाटा पाठवतील, त्यांना सर्व सुविधेचा लाभ मोफत मिळणार आहे. ही सुवर्ण संधी जाऊ देऊ नका. निश्चित भेटेल, समाधानकारक स्थळ भेटेल. महाराष्ट्रात सर्व इंजिनियर, डॉक्टर मुलामुलींसाठी ही सुवर्ण संधी आहे. आणि आपलं कार्य म्हणजे महाराष्ट्रात नामवंत असं कार्य आहे. पार्थ मराठा वधूवर सूचक केंद्रासारखं कार्य मी सांगण्यापेक्षा मला लोकच सांगतात, सोनवणे साहेब, तुमच्या कार्याला तोड नाही, असं कार्य आहे. मलाही आनंद झाला.
लोकांतर्फे मला जो रिस्पॉन्स मिळतो आहे, तर त्यांच्यासाठीसुद्धा आपण काहीतरी केलं पाहिजे, कधीतरी मोफत सेवा दिली पाहिजे. आज पूर्णपणे मोफत सेवा आहे. तशी आपली यूट्यूब चॅनल आणि प्रत्येक रविवारी मोफत सेवा नेहमीच असते, पण ऑफिस सेवासुद्धा आज मोफत आहे, वेबसाईट सेवासुद्धा आज मोफत आहे. आज सर्वच काही मोफत आहे आणि या मोफत संधीचा सर्वांनीच लाभ घ्यावा आणि आपला अनुरूप जोडदार निवडावा, एवढीच मी आपणा सर्वांना विनंती करतो. आणि योग्य असा जोडदार निवडण्यासाठी ऑफिसला निश्चित भेट द्या. आमचे ऑफिस शांग्रीला कॉम्प्लेक्स, समर्थनगर, कार्तिक हॉटेल शेजारी, छत्रपती संभाजीनगरला आहे.